पूर्ण दगडी बांधकाम आहे.
हा
आता भरपूर लोकांनी घर वगैरे केले. आता एखादं काही सापडलं का नाही इथं?
हा बरोबर. सापडलेलं आहे भरपूर जण.
नमस्कार मंडळी, मी Vaibhav sarate Patil. आज आमचं बजेट आहे फक्त तीनशे रुपये आणि तीनशे रुपये रुपयामध्ये आम्ही आलो आहे सिंदखेड राजाच्या समोर एक Adgaon raja म्हणून गाव आहे, तिथे तिथे एक किल्ला वगैरे आहे. अजून त्या विषयी आम्हाला जास्त माहिती नाही, बट माहिती वगैरे काढू, बघ पाहू.
किल्ला म्हणजे गडी का काहीतरी आहे ते.
गडी किल्ला, तर मग किल्ला वगैरे म्हणजे पाहतो आम्ही आणि तुम्हाला पण माहिती देतो. अरे काय नाही बाबा. फक्त ते हा तीनशे रुपयाच्या बजेटमध्ये आता किती फिरतो आम्ही ते दाखवू.
तर ते आपल्याला तिथे गेल्यावरच समजन काय आहे ते.
आता अजून पेट्रोल वगैरे टाकलं नाही, कारण कालचं पेट्रोल होतं गाडीमध्ये. आता जातोय आम्ही
आम्ही जालन्यापासून जवळपास चाळीस बेचाळीस किलोमीटर पुढे आलेलो आहे आता. सिंदखेड राजापासून समोर आल्यावर
सिंदखेड आणि एवढं फास्ट आलो समजलं नाही की कधी पोहोचलो आम्ही.
हा लक्षात पण नाही आला आम्हाला सिंदखेड राजा इतका फास्ट आला आज.
चला ठीक आहे, चला बघू आता डायरेक्ट गावामध्ये गेल्यावर व्हिडिओ स्टार्ट करू. तर Adgaon raja इथं पोहोचलो आम्ही, गावाच्या शेजारी. किती किलोमीटर होतं ते?
अकरा किलोमीटर, बारा किलोमीटर सिंदखेड राजा बारा किलोमीटर.
बारा किलोमीटर होतं. आता थोडंसं राहिलं, आता आतमध्ये जातो, शूट वगैरे करतो. चला मग
आपण आता गडी समोर आलेलो आहे.
जस्ट गडीवरती जस्ट गडीवरती पोहोचलो आम्ही. किल्ला वगैरे आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम
समोरून आपल्याला पाहायला भेटत.
आणि अशी गडी तर आतापर्यंत पाहिली नाही आम्ही. आणि पूर्ण खूप मोठं मोठं दगड आहे साईडनं, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिले असेल तुम्ही. सो आता तुम्हाला पूर्ण आतमध्ये जाऊन दाखवतो
आम्ही यूट्यूबवर त्याच्यावर पण सर्च केलं, पण आम्हाला काही एवढं काही माहिती काही भेटली नाही याची.
ह्या किल्ले याची माहिती वगैरे.
म्हणजे आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जालन्यापासून जवळ इतक्या ठिकाणी एवढं जुनं बांधकाम आपल्याला आहे, आपल्याला म्हणजे भरपूर लोकांना माहीत नाही. आपल्या जालन्याचं असून आपल्याला माहीत नाही. तर त्यासाठी आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये त्याची जितकी होईल तितकी माहिती दाखवण्याचा प्रयत्न करू. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे बहुतेक पहिलाच व्हिडिओ असेल की ह्या ठिकाणाचा यूट्यूबवरती, म्हणजे आमचे दोन व्हिडिओ होईल आता,
हां, यूट्यूबवरती लॉंग व्हिडिओ असेल समजा, कारण की आम्ही इंस्टाग्रामवरती रील बघितली त्याची फक्त एक, पण याचा लॉंग व्हिडिओ आपण करणार होतो आणि व्यवस्थित त्याची सविस्तर माहिती घेण्याचा पण प्रयत्न करू.
लॉंग व्हिडिओ नाही.
तर
चालतं, आता गावकरी मंडळी काही येईल आपलं जे सपोर्ट म्हणजे आपल्याला जे माहिती देईल, तर बघूया.
हां हां हो का?
त्यानं सगळं बोंगाळून दिलं. नाही साफसफाई असती नाही.
अच्छा अच्छा. नाही तर हेच रस्ता आहे का वरती?
पाऊस एवढा झाला की सारखा पाऊस होता ना, लगातार पाऊस.
हां हां.
तेरा बुरुज होते, ते आता एक पडलं खाली पुढे. हा एकच बुरुज मध्ये होता, बाकीचे बुरुज जवळपास सगळे पडले. तटबंदी आहे पूर्ण वाड्याला, समजा जवळपास सोळा सहा सोळा एकराचं येईल सगळं. गोल आहे पूर्ण वर्तुळाला. चला वरती.
हा भुयारी मार्ग आहे.
अच्छा, आणि कुठे जातो तो?
हे आहे ना पूर्ण म्हणजे सिंदखेड राजापर्यंत हा तेरा तेरा किलोमीटरचा भुयारी मार्ग आहे. आणि ही ह्या ज्या खोल्या आहे ना,
बंद केलेलं आहे.
तेरा किलोमीटर.
हा ही जी खोली आहे ना, अशी याच्यापर्यंत जवळपास आपलं हे जे आता आपण इथं उभे आहे ना किल्ल्यामध्ये, हा इकडं
खाली
असं ह्या साईडला आहे का?
वाडा आहे, इकडच्या साईडला पूर्णपणे असं खोल्या आहे आणि आतल्या आत फिरायला आहे, त्याची दरवाजे समजा आत निघाला बाहेर आहे आणि पूर्ण खोल्या असं भुयारी मार्ग असं.
इथून घ्या.
हा सिंदखेड राजा.
सिंदखेडराजा गेले का?
अच्छा.
आता आपण खाली गेलो असतो ना, ऍक्च्युली आपल्याकडे टॉर्च नाही चांगली आणि थोडंसं कसं आता वातावरण तसं नाही. हे बघा पूर्ण भुयारी अशा खोल्या आहे आणि या खोल्या खोल्या
इकडं पलीकडे रूम आहे का साईडला?
हम्म.
पूर्ण सिंदखेड राजापर्यंत.
हम्म.
कुठून जाता येतं इथून का?
हा, इथून लागेल.
हा इथून जाता येतं, तिकडून रस्त्यावरती गेले की तुम्हाला दाखवतो सगळं.
म्हणजे सिंदखेड राजापर्यंत आहे का तो अं, पूर्ण?
हो तेरा किलोमीटर.
हा हा रस्ता सिंदखेड राजापर्यंत चालू
आता तुम्ही सिंदखेडच्या राजवाड्यात गेले ना, तिथं तुम्हाला
हम्म.
डावेल दिसन बघा असे
जिथं जिजाऊंचं जे जन्मस्थान आहे
तिथे एक, हा,
राजवाडा.
तिथं एक अशी खोली आहे, गेट लावेल,
ते गेट लावलेलं तिथे काहीतरी. हम्म.
हा
तिथं निघा तुम्ही. चल
ऐकलं
ते दाखवू दे ना.
हा हो ते पाहते.
का दाखवायचं?
नाही नाही, हे
ह्या ज्या खिडक्या आहे ना ते पूर्ण असं इकडचं पण दिसत जाईल, म्हणजे लांबपर्यंत, आणि इकडे पण बघा
हम्म.
आणि इकडं पण इथून दिसत होतं समजा कोणी आलं गेलेलं.
आलं का काय
हम्म.
इकडं बा, इकडच्या हाताला इकडे खाली लगेच हे.
तेव्हा आता किल्ल्यात भोवती चार बुरुज होते. हा एक, तो तिथं तो एक, आणि इकडं आहे बघा तो पालडा आता विहीर आहे तिथं आड, आणि हा इथला आहे समोरचा.
हम्म. अच्छा.
राजवाडा गेलेला पूर्ण तळ, त्याच्या आतमध्ये सगळे राजे जातो कंपनीत राजे.
हो का?
हा आणि एक दोन तीन आमची सोयऱ्यांची घर आहे, बाकी सगळे तटबंदी आहे वाडा आणि वाड्याच्या आतली घर आहे.
हा हा.
आणि आपण आता खालच्या ज्या खोल्या बोललो का
पंधरा सोळा एकरात ते सगळं राजवाडा आहे.
पूर्ण दगडी बांधकाम आहे.
हा
आता भरपूर लोकांनी घर वगैरे केले. आता एखादं काही सापडलं का नाही इथं?
हा बरोबर. सापडलेलं आहे भरपूर जण सापडलेलं आहे.
हो,
त्याच्या म्हाताऱ्याला बी सापडलेले. नाही माझ्याने पण मग सापडलेलं आहे.
कारण जुन्या काळात ठेवत होते खाली.
हा सापडलेलंच आहे ना, दोन तीन जण सापडलेलं आहे.
सापडलेलं आहे. नाव नाही सांगत तुम्हाला आता.
नाव नाही सांगणार यांचं फक्त.
नाही नाही, सांगू पण नका.
हा आहे ना.
दुसऱ्या दिवशी तुमच्या घरी.
दिसते ना तटबंदी, पूर्ण गोल वाडा आहे हा, वरतून पूर्ण गोल आहे. हे बघा हे जे आहे ना, हा हे
पूर्ण सोळा सोळा एकरच आहे का?
हे असे सगळे भिंत बा अशी तटबंदी
ही ही पूर्ण ही बन भिंत आहे ना अशी गोल गेलेली पूर्ण या वाड्याला.
हम्म. अच्छा.
आता हे बघा हे जी घर आहे ना वाड्यातली, अशी बघा काही अशी आहे, काही अशी आहे.
हम्म.
ते हे हे जे घर आहे ना हा बंगला, आता ते घर आहे तिकडे, ते आपलंच घर आहे आणि
अशी त्या झाडाकडे.
हा
ते पूर्ण असं भिंती भिंतीला खेटून आहे.
हा हा
हे भिंतीवरच घर आहे, हे पण घर भिंतीवरच आहे. म्हणजे ही तटबंदी आहे, अशी गोल तटबंदी आहे.
अच्छा हा अच्छा, हे वेशी पण हा
आणि याला मुख्य दरवाजा हाच आहे. हा तुम्ही आले हा.
एकच दरवाजा आहे.
आणि आता इकडनं फक्त ट्रॅक्टर वगैरे जायला थोडंसं आता ते पडझड झाली ना,
आणि
ते नंतर केलं
इकडून रस्ता पडलेला,
हे ते हे जे बुरुज हे
पण
आता पडला
दिसतं का रिकामा,
मेन आहे.
हम्म.
मेन रस्ता
तिथं हे सापडलेलं आहे सात तोफा पंचधातूच्या.
पंचधातूचा.
कुठे?
हे इथं समोर हे जे दिसतं का तुम्हाला हिरवं हिरवं, हा तिथं सात तोफा.
अच्छा. हम्म. सात तोफा सापडला होता
आता नाव देण्यात आलेलं आहे त्याला Adgaon raja प्रॉपर.
ते तोफाला.
हा सिंदखेड राजा ठेवलेलं आहे त्या
आणि ते कुठे ठेवलेलं ते?
वस्तू संग्रहालय.
वस्तू संग्रहालय ते. आत्ता काल परवा दोन तीन दिवस झाले त्याला.
अच्छा, छोट्या छोट्या का?
हा
वस्तू संग्रहालयामध्ये आपण पाहिलं होतं ना ते?
गेलो हा तिथं तोफा आहे. त्या इथं भेटल्यात का?
प्रॉपर गावाचं नाव देण्यात आलेलं आहे त्यांना आता.
म्हणजे मग त्या म्हणजे पाच पाच सापडले होते का?
सात होते सात.
सात.
हा
अच्छा, मग सात तोफा. आणि कोणतरी बोललं आम्हाला की सोन्याचे होते आतमध्ये काहीतरी.
नाही, पंचधातूचे आहे ना त्या.
पंचधातूच्या होत्या, पंचधातूच्या. हा
पंचधातू म्हणजे त्याचं सर्व आलं ना.
हम्म.
हा
इथं सापडले ना सात तोफा.
त्या तिथं सापडेल त्या तिथं.
अच्छा अच्छा.
आणि
अजून पण भरपूर काही असू शकतं, पण आता ते उत्खननामध्ये म्हणजे होऊ शकतं.
हा म्हणजे कामात नाही आता सिंदखेड राजाला कसं ते क- खा- खोदलं
हम्म.
हम्म.
त्यामुळे तिथं महादेवाची पिंड सापडली. तसं अजून इकडे काम नाही ना काही.
हम्म. महादेवाची नाही ती अं, विष्णूची.
हा पण महादेवाची पण सापडलेली ना.
महादेवाची पण आहे परत.
हा
महादेवाची पण सापडली
महादेवाची पण सापडली.
आम्ही गेलो तिथं पण आम्हाला शूट करायला परमिशन दिली नाही.
हा हे ते इकडे बघा, इकडे परत त्याला रूम आहे बघा.
हम्म, हम्म.
इथं.
अच्छा,
ते तिथं आहे ना बुरुजच होता, त्याची पडझड झालेली त्या बुरुजाची. आणि ही जी भिंत होती ना, याच्यावरतून बैलगाडी जाईन असं पूर्ण याचं असं स्वरूप होतं पहिले.
पूर्ण मोठं, एवढं मोठं होतं ते.
एवढी मोठी रुंद होती का ती बैलगाडी मोकळी जाईन असं त्याचं स्वरूप होतं.
हम्म.
फक्त आता कालांतरानं त्याचं हे झालेलं आहे, म्हणजे पडझड झाली ना ती. इकडनं पण थोडीशी पडझड झाली.
लक्ष नाही.
हा बुरुज आता जिवंत आहे आणि हा बुरुज.
हे इथं बारा खोल्या, तेरा खोल्या, नाही तेरा खोल्या आतमध्ये
आणि ते जे आहे ना देवीचं मंदिर आहे तिथं, हा जो तलाव आहे ना तलाव
हम्म.
खाली खोल्या.
अच्छा, तलाव
हा तेरा रूम आहे.
हा, पूर्ण तो तो पण जुना जाण मंदिर आहे हेमाडपंथी
ते पण बने.
चालेल
पूर्ण देवीचं.
अजून पण आहे का ते?
हा
चालूच आहे त्या.
ते पण.
आम्ही जात असतो उन्हाळ्या वगैरे.
जगदंबेचं ठिकाणच आहे रेणुका मातेचं, जाधवांची कुलदैवत आहे
अच्छा अच्छा.
हा
म्हणजे ब- बाराव्या शतकात, म्हणजे यादवकालीन म्हणलं तर अकरा बाराव्या शतकामध्ये काहीतरी.
ना आमची. यादव काही. हा हा बारा यादव उर्फ जाधवांचाच इतिहास आहे ना पूर्ण.
हा
हा ना.
आणि याला गावाला लगतच जमीन आहे आता या समजा.
हा हा.
शेती वगैरे लोकांची.
हा शेती.
हा ते तिथं एक
आता
बारा खोल्या काय म्हणलं?
समोर बुरुज आहे एक तो तो समोर.
इकडं हा जो आहे ना तांडा आहे बंजारा समाज पूर्ण.
हम्म.
अच्छा हा
बारा खोल्या कुठं?
इथं आता पूर्ण या वाड्यात राजी आमचं
हा ह्या जे बुरुज आहे का त्या समोरचं झाड हे
हम्म.
इकडे खाली
कोटा वगैरे दिसतो का,
हा हा.
इकडे मालकी वाडी मालपुरा बौद्ध वाडा आहे.
तिथून एंट्री बघा तिथं ह्या इथं पर्यंत त्या आतमध्ये बारा तेरा रूम आहे त्या.
अंडरग्राऊंड आहे का?
हा अंडरग्राऊंड.
म्हणजे अजून जाता येतं का?
सगळं बंद चाललं काम
हा झाले तर पण मग आता तिथं गवत वगैरे तिथं काय माहिती काय होतं.
एवढं काय तुला एवढंच गाव आहे का?
हा
हे पूर्ण मातीचं बुरुज आहे.
तांडा वेगळा आहे समजा.
हा पूर्ण मातीच बुरुज आहे हा.
आता हा बंजारा समाज पूर्ण हा
हे तांडाच नाव आहे
हा हा
तांडा
त्याला नाव आहे का वेगळं
तो तिकडं
हम्म.
काही
नाही,
विहीर विहीर आहे समजा
तांडा?
गावाला खेटूनच आहे तांडा.
पाण्यासाठी. आणि ह्या इकडे एक परत तिथला.
शक्यतो तांडा गावाच्या बाहेरच असतो, पण हे
चार
हा तेच हा
हा तांडा असा आहे
बुरुज, चार इथे.
चार बुरुज आहेत, एक अन्नासाठी, एक शस्त्रासाठी, एक पाण्यासाठी
आमच्या इथला फक्त.
आतमध्ये पण हे काय?
आणि एक खणीसाठी.
अच्छा, आतमध्ये पण जागा आहे का म्हणजे
हा म्हणजे असं ते पूर्ण असं आतून हे आहे ना पोकळ.
आता ते जे घर आहे ना, त्या घराच्या तिथं
रूम सारखं?
हा
पूर्ण भिंत आहे,
अच्छा, तसं का?
हा
त्याला त्याला खेटून अशी पूर्ण भिंती आहे.
याच्या आतमध्ये पण अंडरग्राऊंड बारा खोल्या आहे, पण आता गव गवत
ते लय
हा गवत झाल्यामुळे
झालं ते जाता येत नाही.
साफसफाई केलेली बरं का याची पूर्ण.
आतमध्ये झालंय ना बा.
कारण काय आहे, जे काही झुडपं आहे ना
पूर्ण असं लय दगडाचंच बांधकाम आहे.
हम्म.
त्या त्याला मरणच नाही झुडपाला, एवढे पक्के झाले.
तरी जाऊ शकतो आपण, जायचं जाऊ शकतो आपण, जाऊ शकतो जायचं ठरवलं तर
गवत असलं तर
कुठं नाही, तिकडे नाही जाता येत.
इकडं आतमध्ये झालं तेव्हा. जायचं का?
बघा आता तुमच्या हिशोबाने सेफ्टी असली जाऊन.
नाही सेफ्टी नाही, रिकाम काम नाही करायचं एवढा का गार आहे भाऊ सध्या मस्त बसेल असते.
येत ना मग गार आहे मग, त्यामुळे त्याला नाही ना आपण.
आतमध्ये आहे ना ते अंडरग्राऊंड.
हा, अंडरग्राऊंड आहे.
उन्हाळ्यात जर असतं ना बिंदास्त उन्हाळ्यात.
इथं पण नेलं असतं ना तुम्हाला, इथं पण दोन तीन रूम आहे खाली. इथं काही अडचण नाही मग, इथं चला. इथं चला मग.
आता आपण
कुठं? इथं आतमध्ये.
आता पावसाचं त्याचं वातावरण आहे आणि गारव्यासाठी साप ते बसलेले असते, त्याच्यामुळे रिस्क घेऊ वाटत नाही तशी.
हा, त्यामुळं. हा हा हा, त्यामुळं. हा, पळायला जागा नाही
आणि सगळीकडे गवतच आहे, उन्हाळ्यामध्ये सगळं साफ होत असेल म्हणजे.
सगळं साफ राहते उन्हाळ्यामध्ये.
कसा वाटला किल्ला?
भारी भारी,
भारी आहे, थोडी अडचण होती समोर पण काही हरकत नाही.
काही हरकत नाही.
चला आम्ही पण मागं सरकत नाही.
तिथं आपण केलेला आहे व्हिडिओ,
हां ठीक आहे, चला आता देवीच्या मंदिरामध्ये मंदिर दाखवतो. तर तुम्हाला किल्ला कसा वाटला कमेंट करून सांगा. थोडंफार किल्ला जेवढं पॉसिबल झालं तेवढं किल्ला म्हणजे माहिती वगैरे घेतली आम्ही, दाखवलं.
तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला.
आणि आता ज्या मंदिरामध्ये थांबलो आम्ही, रेणुका देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी लखोजीराव जाधव यांनी काय केलं होतं, नव नवस केला होता एका प्रकारचा की मुलगी व्हावं म्हणून, आणि मुलगी झाली तेव्हा जिजामाताचा जन्म झाला बारा जानेवारीला.
नवस मुलगी होय म्हणून. हा, तेव्हा जिजामातांचा जन्म झाला, तर या देवीला नवस करून त्यांचा जन्म झाला असं ते असं गावकरी लोक जे स्थानिक लोक आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं.
हां, जे स्थानिक लोक आहे ते सांगतात आणि कुलस्वामिनी देखील आहे.
हां हां, त्यांची कुलदैवत आहे.
तर कुलदेवी
तर आणि ते म्हणतात की तेव्हा जिजामातांचा जेव्हा जन्म झाला होता तेव्हा इतका आनंद त्यांना झाला होता की त्यांनी हत्तीवरून साखर वाटली होती आणि नगर भोजन पण ठेवलं होतं.
अशा पद्धतीचं मंदिर आहे.
असं भरपूर काही गोष्टी केल्या त्या.
आणि आतमध्ये महादेवाचं देखील आहे, ते पण तुम्हाला दाखवतो.
इथं आपल्याला विष्णूंची जी मूर्ती आपण याला बघितली होती, कुठं बघितली आपण अशी मूर्ती?
अशी मूर्ती हेलच गावाला
तो शेषशाही विष्णू सिंदखेड राजाची मूर्ती निघली मोठी, तर अशी अशीच मूर्ती आहे ना ती सेम.
हम्म? अशी ती मोठी आहे म्हणजे
हा, आणि इथं हा कासव आहे का?
एक आसन सारखं वाटत आहे, पण कासव असू शकतो.
हा, असं काहीतरी त्यांचं म्हणणं असं की कासव आहे.
हम्म. या ठिकाणी देवी रेणुका देवी त्यांचं ठाणं इथे दर्शन करू.
ही मूर्ती आपण जवळ जाऊन बघू. ही जी शेषशाही विष्णूंची विष्णूला लक्ष्मी मूर्ती आहे, जी आपल्याला सिंदखेड राजाला भेटलेली जी मूर्ती उत्खननामध्ये, ती जी पंचधातूची मूर्ती, तर तशीच ही मूर्ती सेम आहे, म्हणजे त्या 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 याच्यामध्ये प्रकारामध्ये इथे वरती पूर्ण मूर्ती आपल्याला दिसत आहे.
तर अशा प्रकारचं मंदिर होतं. तुम्हाला मंदिर कसं वाटलं, तुम्हाला किल्ला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि ह्या किल्ल्याला जवळपासचे असाल किंवा जगर म्हणजे आता व्हिडिओ तुम्ही पाहत असेल आणि किल्ला जर आवडला असेल तर एकदा बघायला नक्की या, कारण आपणच अशा किल्ल्याला भेट दिल्याने खूप सारे लोक येऊ शकतात आणि त्याला निधी वगैरे येऊन ते डेव्हलपमेंट होऊ शकते. आता सध्या इथं जास्त कोणी येत नाही, त्यामुळे लोक दुर्लक्षित म्हणजे असे ठिकाण दुर्लक्षित होते, त्याच्यामुळे पडझड होती त्या किल्ल्याची. तर इथंच आपण ह्या व्लॉगला एंड करू. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईक केल्यानंतर हाईपचं बटन येईल, हाईप पण करा, जेणे आपली रीच वाढते व्हिडिओची. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका.
बेल आयकन पण दाबा.